नाही मग त्याला कामच नाही दुसरं काही हे आमचे धड नाहीत हो हे मराठी हे मुसलमान हे दलित हे धडाचे नाहीत आमचे हे जर नीट झाड राहील ना तर मुसलमानाचं कोणाच वाकड करू शकत नाही देऊ फक्त दंगली करायच्यात त्याला आणि मत भागून घ्यायचे नुसतं झुंजी देते एकामेकाला आम्हाला आमच्यात आमच्यात कोटा कोणी लावते घेणं नाही देणं जे आयुष्याला लागतं ते देणं हिंदू धर्म म्हणते ना तुला आम्ही कोण आहेत हिंदू आहेत ना कारण आमच्या बाळाला बी मोठं मराठी हिंदू नाहीत का मारामारी लागतात हिंदू मराठी हे लेकरबाळ ओरडतेत ना रोज आरक्षण दे म्हणून तुला हिंदू धर्म टिकून धरायचा ना अरे हिंदू धर्म तर आम्ही टिकीतोच फक्त सगळ्यात आधी काठ्या घेऊन आम्हीच असतो मराठ्याशिवाय कोणी परंपरा नाही टिकून धरीत आज आमचेच मूर्ती पाडायला निघाला काला मराठ्यांच्या पोहरायची हिंदू आहेत ना आम्ही आणि जातवान नाच हिंदू आहेत परत आम्हाला गर्व आहे स्वाभिमान आहे आमच्या धर्माचा पण जर आमचे जातच संपाय लागले धर्म कसा टिकवायचा आम्ही आम्ही आरक्षण देऊ म्हणतो ना तुला लई हिंदूचा पाकडा आहे ना तुला वाटतं हिंदू मोठे व्हावेत मराठ्याचे गरीब हिंदू दिन ते हिंदूला ते मोठे होतील ना लढायला सक्षम होतील पण मोगम सांगायचं जा। मुसलमानाचं असं हिंदूच तस मुसलमान काही त्रास दिला का आता नाही कम मागा लाग आता उगाच उग त्यांचे त्रास दिल्यावर ठीक आहे ना बघू ना ते काही म्हणतच नाहीत आणि जे म्हणते त्याच्या मागं नाही लागायचं आता आम्हाला आमचाच हिंदू विरोध करतोय छगन भुजबळ कोणी हिंदू नाही का देव त्याला बोला ना कि तू हिंदू आहेस कशाला विरोध करतो आरक्षणाला हिंदू हिंदू मारायला निघाला आम्हाला ही कोणती पद्धत आहे तुमची त्याला नाही वाटत त्या छगन भुजबळला की हिंदू मोठा बाबा हिंदूतला मोठा वर्ग आहे मराठा म्हणजे मारा मारा करायचं असलं हिंदू धोक्यात आला अरे म्हणते तुम्ही का ही हिंदू आहे का तुमचा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या